अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आपली आंबे छाटणी झाल्याच्या नंतर कवळी पाने मोठ्या प्रमाणात फुटलेली इथं भरपूर प्रमाणात. हे बघा, पूर्ण कवळी पानं आलेली. आपण आंबे छाटणीनंतर बुरशीचा अ, फवारणी घेतलेली होती, अ, जेणेकरून जे आपण कट केलेले जे बुंदे आहेत ह्याच्यावर बुरशी पडू नये यासाठी आपण फवारणी घेतलेली होती. पण त्यावेळेस आपण अ, बुरशीमध्ये कीटकनाशक मिस मिसळलेलं नव्हतं. तर आज आपल्या पानाला जी कवळी पालवी फुटलेली त्याला किड्याचा, रस शोषणाऱ्या किड्यांचा किंवा आळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतोय. तर त्यासाठी आपल्याला आज फवारणी घ्यायची. तर अ, जास्त करून आपल्या आंबे अ, ह्याच्यावर नवीन जी पालवी फुटलेली ती हे बघा, ही आळीनी जी आहे ही आहेत ही अशी पानं कुरतडलेली आहेत किंवा जो नवीन पालवी ही अशी फुटलेली आहे त्याला पूर्णपणे असे पोखरलेलं आहे. हे बघा, ही पूर्ण जी मोहर सुरुवातीपासून पालवी निघलेली आहे त्याला पोखरून आळीनी हे बघा ही असं नुकसान होत चाललेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक फवारणी घ्यायची. आता ह्या फवारणीमध्ये आपण कीटकनाशकाचा आणि एक झेब्रॉलिक ॲसिड ह्याची फवारणी घेणार आहेत, जेणेकरून झेब्रॉलिक ॲसिडनी जी पालवी आहे ती लवकरात लवकर हिरवी होईल किंवा ज्या बुंद्यापासून पालवी निघायची ती बा आणखीन मोठ्या प्रमाणात निघेल. आणि आपण सोलोमन एक वापरणार आहेत, जे की अ, उत्तम अ, प्रकारचं कीटकनाशक आहे, ज्याने जी खोडाळी, शेंडाळी किंवा इतर जे तुडतुडे फवारणी आपले ही जी आहेत त्याच्यावर सुद्धा नियंत्रण मोठ्या प्रमाणात होतं. त्यासाठी आपण एक चांगल्या पद्धतीचं सोलोमन ही एक कीटकनाशक वापरतोय. आणि हे अशा प्रकारे भरपूर ठिकाणी आपल्या आंब्याच्या फांदीवर हे बघा, जी नवीन पालवी फुटली त्याला आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. हे बघा, हे असं. तर आपलं आंबा पीक निघलं हे फायदे भरपूर जण दाखवत असतात, पण हे असं जे म- नुकसान आहे हे पण दाखवावं लागतंय, कारण अं, ह्यानी शेतकऱ्याला फायदा होत असतो. की मी भरपूर वेळेस म- आपली आंबी छाटणी चालू होती त्यावेळेसच मी बोलत होतो की सहसा ज्याला शक्य नाही तर त्यांनी आंबे छाटणी करू नये. म्हणजे जो नोकरीला आहे, बाहेर गावी आहे, आपल्या मूळ गावीला त्याची आंब्याची बाग आहे, त्या व्यक्तीनी छाटणी न करणे ह्यासाठी सांगत होतो, कारण छाटणी झाल्याच्या नंतर नवीन पालवी फुटल्याच्या नंतर किड्याचा, आळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो आंबा झ- झाडावर. नवीन पालवी हिरवी होईपर्यंत आंबा पालवीची काळजीच घ्यावी लागते. तर अ, या अशा प्रकारे जे आपल्याला आळीवर नियंत्रण करण्यासाठी आपण आज फवारणी घेणार आहे, तर फवारणीसाठी आपण औषध वापरतोय सोलोमन. आणि ही जी पालवी आहे, त्यातून आणखीन पालवी वाढवण्यासाठी किंवा त्याला टॉनिक म्हणून एक आपण झेब्रॉलिक ॲसिड एक वापरतोय.